हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत चिकाच्या दुधापासून वडी बर्फी. कशी बनवतो आपण तशी वडी बनवणार आहोत. बघू शकता की ती छान अशी बर्फी झालेली आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते सांगणार आहे. अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटर अर्धा ग्लास साधं दूध घेतलेलं आहे, थोडे केसरचे धागे घेतलेले आहेत, एक वाटी गूळ घेतलेली आहे आणि विलायची पावडर घेतलेली आहे. याच्यात तुम्ही जायफळ पावडर पण टाकू शकता. तर हे सगळे साहित्य आपण मिक्स करून घेऊया. चिकाच्या दुधामध्ये साधं दूध मिक्स केलेलं आहे मी आणि नंतर चम्मचनं फिरून घेतलेलं आहे. नंतर गूळ छान असा मिक्स करून घेऊया. तुम्ही गुळाच्या ऐवजी गूळ पावडर पण वापरली तरी चालेल. गूळ छान मिक्स केल्यानंतरच हे करायचं, नाहीतर मग गुळाचे गाठोड्या राहिल्या ना तर ते बर्फी व्यवस्थित बन असं बनत नाही. तर गूळ छान असा मिक्स करून घ्यायचा. केसरचे धागे टाकायचे, नंतर विलायची टाकायची. हे छान असं ढवळून घ्यायचं. बघू शकता किती छान आहे. आणि चिकाचं दूध हे माझं गाईचं आहे, तुम्ही म्हशीचं पण वापरू शकता, असं काही नाही. आणि बघू शकता असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही हे बर्फी तुम्ही स्टीमरमध्ये पण बनवू शकते बनवू शकता, पण मी कढईमध्ये बनवत आहे. खाली कढईत पाणी ठेवलेलं आहे, वरती त्याच्यावर पुढे डब्बा ठेवलेला आहे चापट, आणि त्याच्यात छान असं दूध हे करून घेतलेलं आहे. आणि परत एकदा सांगेल की गूळ छान असा मिक्स करून घ्या. खाली जे खडे राहिले ना तो गूळ मी टाकलेला नाही, कारण काय आहे, गुळाचे खडे जर टाकले ना तर बर्फी छान बनत नाही. त्याला आता आपण हलकंसं झाकण लावून घेऊया. फिट नको लावायला, मग उघडताना खूप त्रास होतो. आणि त्यावर सांडशी ठेवूया वजन. बघू शकता पाच मिनटातच किती छान असे सेट झालेली आहे. अजून आपण पाच मिनटं हिला छान होऊ देऊ देऊया. बघू शकता चम्मचला थोडंसं दूध लागत आहे, तर झालेलं नाही. आपण परत दहा मिनटाला होऊ देऊ. आणि झाल्यानंतर बघा किती छान गुळाचं पाणी सुटलेलं आहे. खूप छान अशी बर्फी तयार होते. मुलं ख दूध चिकाचं दूध तसं कच्चं पित नाहीत, त्यामुळे अशी बर्फी खाऊ घालायची, खूप छान असते मुलांसाठी. तर बघू शकता की ती छान अशी बर्फी झालेली आहे. नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कशी झाली मला नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघू शकता किती छान अशी बर्फी झालेली आहे. आता याच्या वड्या पाडून घेऊया. बघू शकता किती छान अशा वड्या पडतात. चाकूनं कट केलं तरी चालेल. थोडं गरम असल्यामुळे ते हे दिसते ओलो ओलो. मी गरम गरमच तुम्हाला काढून दाखवलं. बघा किती छान अशा वड्या झालेल्या आहेत. खूप छान अशा वड्या टेस्टी बनतात. बघू शकता. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आवडल्यास नक्की लाईक करा.
खूप छान अशा वड्या बनवून तयार होतात. नक्की एक वेळेस ट्राय करा आणि कशा झाल्या ते पण मला सांगा कमेंटमध्ये. सगळ्या वड्या मी याच्यात प्लेटमध्ये काढून घेते म्हणजे तुम्हाला दाखवायला.
हॅलो, हाय, मी युवराज.